Navi Mumbai हे शहर लोकनेते गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली घडलेले एक सुसंस्कृत शहर आहे. यामुळेच टीका, निंदा, द्वेष आणि अपमानाची वागणूक गणेश नाईकांवर प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते कधीही करत नाहीत. या विरोधात प्रेम, आपुलकी आणि सद्भावनाने वागून नाईक समर्थक सर्वांची मने जिंकत असतात आणि म्हणूनच नवी मुंबईवर नाईकांचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळते. माजी आमदार, भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक हे देखील लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या विचारांवर चालत असून विरोधकांच्या टीकेला आपल्या कामाने उत्तर देत असतात. विरोधकांची टीका, करण्यात आलेली निंदा, त्यांच्याकडून नागरिकांना मिळत असलेली वागणूक, त्यांच्याकडून करण्यात आलेली गरज नसलेली कामे या सगळ्यांचा समाचार जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी अगदी मोजक्या शब्दात घेतलाय. टीकाकारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन तेथील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप आणि एक झाड आईसाठी या अभिनव उपक्रमाअंतर्गत रोप वाटप असा नागरिकांना उपयुक्त कार्यक्रम जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्यातर्फे घेण्यात आला. यावेळी विरोधकांच्या प्रत्येक टीकेचे अगदी सडेतोड उत्तरे संदीप नाईक यांनी दिलीत. नागरिकांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांना जनताच त्यांची जागा दाखवतील, तसेच ज्या कामांचा लोकांनाच उपयोग नाही त्या कामांवरून स्वतःची पाठ थोपटावून घेणे निरर्थक आहे, अशी बोचरी टीका संदीप नाईक यांनी केले. यासोबतच ज्या ज्यावेळी दिवाळे गावातील ग्रामस्थांवर अन्याय होईल त्या त्यावेळी संदीप नाईक त्यांच्या सोबत असेल, असे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी विरोधकांना ठणकावून सांगितले.
या Navi Mumbai शहरामध्ये काम करत असताना आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना संस्कार आहेत की आपण समाजाला जे हवं आहे त्या पद्धतीचं काम आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे, सर्व समाजातील घटकांना आपण चांगली वागणूक दिली पाहिजे. एखाद्याच्याबद्दल द्वेष भावना, एखाद्याचा अपमान करणं, अवमान करणं, त्याला अपशब्द देणं हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचा सन्मान करत आपण आपली वाटचाल पुढे नेली पाहिजे आणि आपण आलेल्याला एक सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. जे व्यक्ती लोकांना, नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना अपमानाची वागणूक देतात त्यांना त्यांची त्यांची जागा ह्यांना हे लोक दाखवत असतात. त्यामुळे आणि ही गोष्ट खरी आहे की आपण एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या माणसाला एखादं काम नाही केलं तरी चालतं, परंतु त्याला जर वापरलेले अपशब्द किंवा दिलेली चुकीची वागणूक ही त्या माणसाच्या, व्यक्तीच्या ही मनामध्ये बिंबत असते आणि तो व्यक्तीचा स्वभाव त्या माध्यमातून समाजाला कळत असतो. आणि नाही, दिवाळ्या गावातली सगळे नागरिक स्मार्टच आहेत, म्हणजे नवी मुंबईच्या शहरामध्ये ज राहत असताना हे वाढणारं शहर आणि या शहराच्या एकदम किनाऱ्याला असलेलं हे गाव, त्यामुळे या गावाचा अनुभव मोठा आहे. म्हणजे आजचं नाही, म्हणजे हा खूप म्हणजे खूप जुना इतिहास या गावाला आहे. त्यामुळे ह्या प्राचीन काळापासून हे गाव स्मार्ट आहे आणि कोणी काही बोलल्यानंतर जर कोणाला वाटत असेल आमचं काम थांबेल तर तो गैरसमज आहे. आम्ही अजून जोमानं काम करण्याकरता त्या ठिकाणी प्रत्येकानं केलेली निंदा टीका ही अजून सकारात्मक काम करण्याची ऊर्जा ही माझ्यासारख्या एका तरुणाला नेहमीच मिळत असते. आणि टीका किंवा निंदेचं घर असावं शेजारी. आपण जेव्हा एखाद्याने निंदा केली आणि ती समाज उपयोगी कार्यक्रमाकरता असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी असेल, इतर विषय असेल, तर मग नक्कीच मग त्यामध्ये अजून जोमानं काम करण्याची गरज आहे. कारण आपण जे काम करतोय ते बरोबर आहे ह्याचे संकेत कुठेतरी अनुषंगानं मिळत असतात. जेव्हा आम्ही विविध नागरिकांशी संवाद साधला, विविध ठिकाणी गेलो, तेव्हा नेमकं विकास कशा करता, एखादं नुसतं बजेट आणणं, एखादं काम करणं आणि त्याचा उपयोगच काही न होणं, तर ते त्या गोष्टीचं काही म्हणजे अर्थ नाही. म्हणजे मी शंभर कोटीचं काम केलं परंतु त्याचा उपयोग हा पाच लोकांना पण झाला नाही, तर त्या कामाची काहीही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे काहीतरी बडेजाव पडण्या करण्याचं निरर्थक ती गोष्ट असेल. त्यामुळे ह्या गावातल्या सर्व नागरिकांच्या भावनांशी आम्ही सोबत आहोत. ज्या ठिकाणी या देवाळ्याच्या गावातल्या लोकांवर अन्याय होईल त्यावेळेस संदीप नाईक त्यांच्यासोबत असेल.